नमस्कार, आपल्यासोबत आहेत डॉक्टर अंकुर पटवर्धन सर आणि पर्यावरण शास्त्रातील करिअरची संधी याविषयी ते आपल्याला सविस्तर माहिती देणार आहेत. सर.
नमस्कार. सध्या पर्यावरण हा विषय आंतरराष्ट्रीय स्तरावर आणि राष्ट्रीय स्तरावरती खूप महत्त्वाचा झालेला आहे. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की वातावरण बदल, वाढते तापमान, पर्यावरण आणि विकास, प्रदूषण हे अत्यंत गंभीर प्रश्न झालेले आहेत आणि आता त्याला आपल्याला नीट उत्तरं शोधल्याशिवाय आपलं जगणं हे अवघड झालेलं आहे. शाश्वत विकासाच्या दृष्टिकोनातनं पुढे जातानासुद्धा आपल्याला पर्यावरण संवर्धन आणि विकासाची योग्य सांगड घातली गेली पाहिजे. त्यामुळे या क्षेत्रातल्या विषयांची विविधताच पर्यावरणातली इतकी आहे की त्याच्यासाठी जो स्किलसेट किंवा ज्याला आपण म्हणूयात की विद्यार्थ्यांच्याकडे एक चांगलं मनुष्यबळ तयार व्हावं,
पर्यावरणातलं कौशल्य असणारं.
पर्यावरणातलं कौशल्य विद्यार्थ्यांच्याकडे तयार व्हावं, या दृष्टिकोनातनं वेगवेगळ्या अभ्यासक्रमांची गरज आत्ता पुढे आलेली आहे. आपल्या महाविद्यालयामध्ये आपण 12वीनंतर BSc in environmental science हा अभ्यासक्रम सुरू केलेला आहे. आता पर्यावरणशास्त्र म्हटलं की त्याच्यात अनेक विषयांचा अंतर्भाव होतो. त्याच्यामध्ये आपल्याला पोल्युशनचे वेगवेगळे आयाम आपण अभ्यास करतो. तसंच वाईल्ड लाईफ कॉन्झर्वेशन याच्यामध्ये आपल्या अभ्यासक्रमात समावेश होतो. Environmental physics, environmental chemistry, environmental geosciences ह्या वेगवेगळ्या विषयांनासुद्धा आपण स्पर्श करतो. आणि या अभ्यासक्रमाचं वैशिष्ट्य असं आहे की आता न्यू एज्युकेशनल पॉलिसीमध्ये आपल्याला एक मेजर विषय असतो आणि एक मायनर विषय असतो. सो पर्यावरणशास्त्र हा मेजर विषय असेल आणि मायक्रोबायोलॉजी हा मायनर सब्जेक्ट असेल. त्यामुळे जेव्हा प्रदूषण कंट्रोल टेक्नॉलॉजीज म्हणजे पोल्युशन कंट्रोल टेक्नॉलॉजीज वगैरे आपण जे म्हणतो त्याच्यामध्ये या सगळ्या वेगवेगळ्या गोष्टी आपण शिकणार आहोत आणि आपल्याला त्याच्यातून एक चांगलं विद्यार्थ्यांना कौशल्य आधारित अभ्यासक्रम घेऊन पुढे जाता येईल.
आपल्याकडे कुठले कुठले कोर्सेस आहेत? म्हणजे 12वी नंतर कुठल्या शाखेच्या विद्यार्थ्यांना या पर्यावरणशास्त्रामध्ये करिअर करता येऊ शकतं?
पर्यावरण BSc पर्यावरणशास्त्रामध्ये जर का आपल्याला प्रवेश घ्यायचा असेल तर 12वीला शास्त्र विषय असणं अत्यंत आवश्यक आहे. मग त्याच्यामध्ये PCB group किंवा PCM group किंवा PCMB group या कुठल्याही विषयाचं कॉम्बिनेशन असलेले विद्यार्थी BSc पर्यावरणशास्त्रामध्ये प्रवेश घेऊ शकतात.
अच्छा, आणि सर याच्यामध्ये आता याची गरज किती आहे आणि करिअरच्या संध्या काय काय आहेत त्याविषयी सांगा.
आता याच्यामध्ये पर्यावरणाचे जर का आपण ढोबळमानाने दोन भाग करायचे झाले तर एक आहे जैविक पर्यावरण, ज्याला आपण जैवविविधता, कॉन्झर्वेशन, म्हणजे संवर्धन आणि या सगळ्या गोष्टी, नेचर कॉन्झर्वेशन वगैरे म्हणतो ते. आणि दुसरं आहे फिजिकल किंवा केमिकल आस्पेक्ट्स ऑफ एन्व्हायरमेंट, ज्याच्यामध्ये आपण पोल्युशनचे घटक असतील किंवा पर्यावरणाचे इतर गोष्टी असतील त्याचा सहभाग होतो. आता सध्याची जर का इंडस्ट्रीची गरज लक्षात घेतली तर सध्या किंवा नवीन नवीन उपक्रम म्हणजे राष्ट्रीय स्तरावरती जे वेगवेगळे आपण गोष्टी करतोय, उदाहरणार्थ म्हणजे प्रकल्प राबवतोय, मग ते महामार्ग असतील, नवीन विमानतळ असेल, नवीन बंदरं असतील किंवा अनेक हायड्रो इलेक्ट्रिक प्रोजेक्ट्स किंवा थर्मल पॉवर प्लांट्स सारखे विषय असतील, तर याच्यामध्ये पर्यावरण आघात अहवाल म्हणजे एन्व्हायरमेंटल इम्पॅक्ट असेसमेंट हे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि ते कायद्यानुसार बंधनकारक पण आहे. तर त्याच्यामध्ये एन्व्हायरमेंटल इम्पॅक्ट असेसमेंटमध्ये याच्यामध्ये संधी असू शकतात. इंडस्ट्रीच्या दृष्टिकोनातून विचार करायचा झाला तर एन्व्हायरमेंटल ऑडिटिंगमध्ये याच्यामध्ये संधी असू शकतात किंवा ESG म्हणजे एन्व्हायरमेंटल सोशल आणि गव्हर्नन्स हा एक सध्या ट्रेंडिंग टॉपिक आहे, त्याच्यामध्ये संधी असू शकतात. एन्व्हायरमेंटल पोल्युशन कंट्रोल टेक्नॉलॉजीजमध्ये विद्यार्थ्यांना काम करता येऊ शकतं आणि अर्थात सस्टेनेबल डेव्हलपमेंट आहे किंवा आणखीन खोलात जाऊन विचार करायचा म्हणला तर सध्या इंडस्ट्रीला ग्रीन रेटिंग्ज म्हणूयात किंवा त्यांचं ऑडिट पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून करायला लागतं, कंप्लायन्सेस करायला लागतात.
किंवा
सो या विविध क्षेत्रामध्ये विद्यार्थ्यांना संधी आहेत. आणि जर का याच्यामध्ये पुढे BSc environmental science, MSc environmental science केलं तर चांगलंच आहे. आणि मग राज्य प्रदूषण नियंत्रण मंडळ असेल किंवा नॅशनल लेवलला पोल्युशन कंट्रोल बोर्ड असेल आणि इतर क्षेत्रातील पर्यावरण क्षेत्रात संदर्भात संधी विद्यार्थ्यांना उपलब्ध आहेत.
आणि सर, रिसर्चमध्ये पण बऱ्यापैकी संधी आहेत, म्हणजे रिसर्च करून संस्था स्थापन करणं किंवा पर्यावरणविषयक संस्थाही बरेच जण करू शकतात.
हो, सध्या इनफॅक्ट बऱ्याचशा नॉन गव्हर्नमेंटल ऑर्गनायझेशन्स आहेत की ज्या पर्यावरण क्षेत्रात काम करतात. काही संस्था या संवर्धन नेचर कॉन्झर्वेशन या अँगलनी पर्यावरण हा विषय पुढे घेऊन चाललेल्या आहेत आणि काही संस्था आहेत त्या या सगळ्या आपण क्वालिटेटिव्ह टेस्टिंग म्हणूयात, ज्याच्यामध्ये वॉटर टेस्टिंग आहे किंवा एअर क्वालिटी मॉनिटरिंग आहे, सॉईल टेस्टिंग वगैरे आहे, अशामध्ये सुद्धा नवीन नवीन लॅब्स पुढे येत आहेत आणि संस्था निर्माण होत आहेत आणि या सगळ्याचीच गरज आहे. याच्यात डावं उजवं काही नाही, या सगळ्याची एकत्रित गरज आहे.
कारण सध्या क्लायमेट चेंज खूप होतोय आणि मग पर्यावरणाचा अभ्यास आणि त्याच्यात काम करणं, रिसर्च करणं हे महत्त्वाचं झालेलं आहे आणि त्या दृष्टीने हा विषय घेऊन विद्यार्थ्यांना पुढे जाता येईल किंवा यामध्ये काम करता येईल.
नक्कीच, म्हणजे आपल्या जो अभ्यासक्रम आहे BSc environmental science, त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांना फील्ड ट्रिप्स असतात, इंडस्ट्रीला व्हिजिट्स आहेत, त्यांना इंटर्नशिप करायची असते की जी त्यांच्या जॉबच्या दृष्टिकोनातनं महत्त्वाची ठरू शकते आणि अर्थात विद्यार्थ्यांना स्वतःचा एक रिसर्च प्रोजेक्टसुद्धा करायचा आहे आणि यातनंच विद्यार्थ्यांसाठी नवीन नवीन अपॉर्च्युनिटीज मिळत जातील, नवीन दालनं त्यांच्यासाठी करिअरसाठी उघडतील.
आणि सर, आत्ता ॲडमिशन्स आपले कधीपर्यंत असतील आणि त्याचं काय प्रोसिजर असतं?
आत्ता आपल्या ॲडमिशन्स एन्व्हायरमेंटल सायन्स कोर्सच्या या सुरू आहेत आणि त्याच्यासाठी महाविद्यालयाशी आणि जैवविविधता विभाग म्हणजे बायोडायव्हर्सिटी डिपार्टमेंटशी संपर्क केला तर त्याच्याबद्दल पुढचं मार्गदर्शन नक्कीच मिळू शकेल.
धन्यवाद sir.
Thank you.